या महिन्यातील चौथा शनिवार आणि रविवार या सलग 2 दिवसांपाठोपाठ 10 दिवसांची नाताळ सुट्टीची पर्वणी साधत आज पर्यटक मोठ्या संख्येनं कोल्हापुरात दाखल झालेत. त्यामुळे शहर गर्दीनं गजबजून गेले. आज श्री अंबाबाई मंदिर परिसर पर्यटकांच्या गर्दीनं अक्षरशः फुलून गेला होता. तसंच पार्किंग लॉट सुद्धा वाहनांनी भरले होते.
सलग सुट्ट्या आल्या की कोल्हापूर हाऊसफुल हे आता समीकरणच झालंय. चांगलं वातावरण, कोल्हापुरी चवदार खाद्यसंस्कृती, तुलनेनं राहण्याखाण्याचा खर्च कमी, कोल्हापुरी पाहुणचार आणि आई अंबाबाईचं दर्शन यामुळं पर्यटक आणि भाविकांची कोल्हापूरला नेहमीच प्रथम पसंती असते. उन्हाळी सुट्टी, नाताळ, दीपावली या सुट्ट्यांचं औचित्य साधून पर्यटक आणि भाविकांचे पाय आपोआपच कोल्हापूरकडे वळतात. गेले 8 दिवस पडलेल्या गुलाबी थंडीमुळं वातावरण आल्हाददायक आणि प्रसन्न झालंय. मावळत्या वर्षातील सुट्टीची ही अखेरची पर्वणी आहे. आज चौथा शनिवार आणि त्यानंतरचा रविवार अशी सलग 2 दिवसांची शासकीय सुट्टी आणि त्याला जोडूनच सोमवारपासून नाताळची सुट्टी सुरू होते. यामुळे सुट्टीच्या पर्वणीचा आनंद लुटण्यासाठी आजपासून कोल्हापुरात पर्यटकांनी हजेरी लावली. श्री अंबाबाई मंदिर परिसर गर्दीनं अक्षरशः फुलून गेलाय. सरलष्कर भवनासमोर गर्दी नियंत्रित करून सर्वांनाच देवीचं मनोभावे दर्शन होण्यासाठी देवस्थान समितीच्या वतीनं विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. भाविकांना उन्हाचे चटके बसू नयेत यासाठी शामियाना उभारण्यात आलाय. तसंच चहापाण्याची सुविधा भाविकांना रांगेतच मिळत असल्यानं भाविकांमधून समाधान व्यक्त होतंय. बिंदू चौकासह विविध ठिकाणी असणारं वाहनांचं पार्किंगही फुल्ल झालंय. रविवारपासून राज्यातील पहिला फ्लॉवर फेस्टिवल पोलीस उद्यानात सुरू होतोय. हा महोत्सव सुद्धा या सुट्टीचं मुख्य आकर्षण ठरणार आहे.